श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुर्भ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावता दिगंबर यतिवरे स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ती तत्त्वादित्यसदृशं तत्त्वदिलक्षं एकं नित्यं विमलमचलं सर्वदिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुत नमामि. जय जय श्री जगद्रक्षका, जय जय जी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका नादिसिद्ध जगद्गुरु, जय जय श्री सागर विलासा मायाचक्रचालका विनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीत अनंता, जय जय जी गरुडवाहना, जय जय जी कमललोचना, जय जय जी पतित पावना रमा रमणा विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीटी विराजित तोच स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळा कर्णनयन सरळ नासिका सुहशिवदन दंत पंक्ती कुंदकळा समान शुभ्रवर्ण विराजित. रत्नमाला हृदयावरी जे कोटीची सूर्याचे ते हरी हेममय भूषणे साजरी कौस्तुभमणी विशेष. वत्सलांचे भूषण चेती प्रेमळ भक्तीची खुण उदरी त्रिवळ शोभायमान त्रिवेणी संगमा सारखी. नाभिकमल सुंदर ती सुंदर ती जेथे विद्या त्याची उत्पत्ती की चराचर जन्मदाती मूळ जननी तेची पे. जानुपर्यंत कर शोभती मनगटी कंकणे विराजती करकमलांची आकृती रक्त पंकजा समान. भक्त द्यावाया भयवर सिद्ध सर्वदा सव्यकर गदा पद्मशंख चक्र चार हस्ती आयुधे. कासे कसिला पीतांबर विद्युलते सम तेज अपार कर्दळी स्तंभापरी सुंदर भयजंगा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती ज्याच्या दर्शने पतित तरती जाते अहोरात्र ध्याती नारदी ऋषिवर्य. जाते कमलाकरे चुरित संध्या रागा समान रक्त तळवे योग चिन्हे मंडित वर्णित वेद शिनले. चौदा विद्या चौसष्ट कला जाते वर्णित थकल्या सकळा ऐशा त्या परमंगला अल्पमती केवी वर्णू. नारदा मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कवीवर लिहून शकले महिमावर तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमुतया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत परशधर अगम्य लीला जयांची. जो सकळ विद्यांचा सागर चौसष्ट कलांचे माहेर सिद्धी रिद्धी सिद्धीचा दातार भक्तपालक दयाळू. मंगल कार्य करिता स्मरण विघ्ने जाती निरसोन भजका होई दिव्य ज्ञान वेदांत सार कळेपा. सकल कार्यरंभी जाना करीती ज्याचा नामस्मरण ज्याच्या वरप्रसादे नाना ग्रंथरचना करती कवी. तया मंगलाशी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो हे.
जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता. सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमियली. मूढमती ती अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान. ना माते तू प्रसन्न होऊनी ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. ज्याची कृपे करून सच्चिशाशी लादे दिव्य ज्ञान तेनेच जगी मानवपण येतेसे की निश्चये. तेवी असता मात पितर तेशी श्रेष्ठ गुरुवर्य. चरणी त्यांची नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद अतिबाळ घेतली असे थोराळ ती पुरविणार दयाळ सद्गुरु राजा आपणाची. नवमास उदरी पाळिले प्रसव वेदनांते सोशिले. कौतुके करुणी वाढविले रक्षिले आजवरी. जनन जनजिन जननी जनका समान अन्य देवता आहे कोण. वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीत असे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार. लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियला. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत. कर्णी कुंडले तेजामित विद्युलते समान. कामधेनू असुनिय जवळी हाती धरिली असे जोळी. जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होनी श्वान वसती समीप रात्रंदिन. ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन करोनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारा अमृत पूर्ण हो गुरुकृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप करू लागले लोक पाप. पावली भूमी संताप धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे देव विचित्र आर्यावर्ती आर्यपुत्र. वैभवहीन झाले अपार दारिद्र्य दुःखे भोगती. शिथिल झाली धर्मबंधने नास्तिक न मानिती वेदवचने. दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय अर्धधर्म पर्वतका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड झाले. नाना विद्या कला अस्तालागी गेल्या सकला. ऐहिक भोगेच्छा बळावल्या तेने सुटिला परमात्म. धर्मसंस्थापकारणे युगायुगी अवतार घेणे. नानाविध वेश नटने जगत्पतीचे कर्तव्य. लोक बहुभ्रष्ट झाले स्वधर्मांत विसरले. नास्तिक मतवादी वातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतेसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी. कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध. अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध. भक्त मनोरथ पुरविले त्याशी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी. आपुल्या विख्यात महिमाजनी गावयाची योजिले. तुमचे चरित्र महासागर पावेन जैसा पैल तीर. परी आत्मसार्थक करावया साचार तीन मीन तेथे झालो. किंवा अफाट गगना समान अगाध आपुले महिमान. अल्पमती मी अज्ञान आक्रमण केवी करू पिपीलिकी म्हणे गिरीसी उचलून घाली काखेसी. किंवा खदत सूर्यासी लोपविन म्हणे स्वतेज. तैसे असे माझी आळ बाळ जनुनी लढीवाळ पुरविता तू दयाळ दीनबंधू अतिवर्या. करता आणि करविता तुच स्वामी एक स्वामीनाथा. माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. ऐसे ऐकून स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागे अभय देती वरद हस्ते करोनी. उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ. पाहुणे आरे जन समस्त संतोषतील निश्चये. ऐसे ऐकून अभयवाणी संतोष झाला माझे मनी. यशस्वी होऊन लेखनी ग्रंथ समाप्ती प्राप्ती हो. आता नमो साधुवृंद ज्याशी नाही भेदाभेद. ते स्वात्म सुखी आनंदमय सददित राहती. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर. ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले जानी. वारंवार चरणी नमन माझे साष्टांग. कवी कवी कुल मुकुटावंतस नमिलेस कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्याची ग्रंथरचना पाहून ज्ञाते डोलवली मान तयांचे चरणी नमियले. ईश्वर चरणी जडिले चित्त ऐसे तुकारामादिकी भक्त ग्रंथारंभी तया नमन नमित वरप्रसाद कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करोनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथ रचना करावावी. आता करू नमन जे का श्रोते विलक्षण. महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतू समाज थोर. मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी वानू. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण. काही असता सद्गुण आदर करीती तयाचा. संस्कृताचा नशे गंध मराठी नये शुद्ध. नाही पडलो शास्त्रछंद कविशक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणून आदर धरावा श्री श जी श्रवणी. अशी माझी संस्कृत वाणी ती एकडे न पाहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुकेच द्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून चरण आपुल्या करीत असे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या म मद महोदधीतून पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञानी अवमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझे प्रवेश करून. सु.
सुंदर कुसुमे निवडून हार त्यांचा गुंफिला. कवी होऊनी माळी घाली श्रोत्यांच्या गळी. उभा ठाकूनिया बुद्धाजुळी बंधाजुळी करी प्रार्थना सप्रेम. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले मानस. हा सुगंध नावडे जायस तेजी पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल. वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे कैसा सहस्र कर. दुष् दुष्टां केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. येती राजपद कल्हार विष्णू कवी होऊनी भ्रमर. ज्ञान मधुस्तव साचार रुची घेते तेथे घाली तसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत. आदरे भक्त परिश्रोत प्रथम अध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ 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 श्री.